नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर आज आहे गुरुवार, तर मी आज स्वामींचा अभिषेक घालत आहे. मी दुधानेच स्वामींचा अभिषेक घालत आहे. तुम्ही पंचगव्याने पण स्वामींचा अभिषेक घालू शकता, पण मी आज फक्त दुधाने स्वामींचा अभिषेक घालत आहे. मी प्रत्येक गुरुवारी स्वामींचा अभिषेक घालते, परत अमावस्या पौर्णिमेला पण स्वामींचा अभिषेक घालते. तर तुम्ही पण प्रत्येक गुरुवारी अमावस्येला पौर्णिमेला स्वामींचा अभिषेक करा. तर स्वामींची सेवा तर आपण रोजच करतो, पण उच्च कोटीची स्वामींची सेवा म्हणजे त्यांची स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. आणि पुढच्या महिन्यात दहा एप्रिलला स्वामींचं प्रकट दिन येत आहे, तर त्यानिमित्ताने आपण सर्वांनी पारायण करायला पाहिजे. तर ते पारायण सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. कुणाला सात करायचे असतील तर करू शकता, कुणाला अकरा करायचे असतील तर करू शकता, कुणाला एकवीस करायचे असतील तर करू शकता. मी मागच्या वर्षी एकवीस दिवसांचं पारायण केलं होतं. त्या एकवीस दिवसाच्या पारायणामध्ये मला स्वामींनी भरपूर प्रचिती दिली. मी गेले दोन ते अडीच वर्ष स्वामींच्या सेवेमध्ये आहे, पण मी मला स्वामींची कधीच प्रचिती येत नव्हती की कुठलं अनुभव येत नव्हतं. तर मी रोज स्वामींशी भांडणार की स्वामी असं का, माझ्या बाबतीतच असं का, मी तुमची एवढी सेवा करते, मी एवढे उपवास करते, मी एकवीस उपवास केले, एकवीस गुरुवार केले स्वामींचे, तरी मला काहीसुद्धा फरक पडला नाही. तर मी स्वामींशी रोज भांडायचे, स्वामी माझ्यासोबतच असं का, तुम्ही अशक्य हे शक्य करणाऱ्या गोष्टी असे स्वामी आहात, तर तुम्ही माझी गोष्ट का ऐकत नाही? तुम्ही सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करता, पण माझंच का तुम्ही ऐकत नाही? म्हणून मी रोज स्वामींना सांगायचे, मला का दर्शन देत नाही तुम्ही स्वामी, मला एखाद्या वेळी तर स्वप्नात येऊन दर्शन द्या. मी रोज स्वामींकडे ही प्रार्थना करायची की स्वामी मला स्वप्नात येऊन तुम्ही दर्शन द्या. तुम्ही तुमची जी सेवा करत नाही त्यांना तुम्ही येऊन दर्शन देता, आणि मी एवढ्या दिवसापासून तुमच्या सेवेत आहे तरी तुम्ही मला दर्शन देत नाही. मी एवढं काय पाप केलंय स्वामी की तुम्ही मला दर्शन देत नाही आहे? स्वामी मला दर्शन द्या. हे मी रोज स्वामींना सांगायचे. आणि माझी जी इच्छा होती, जे काही प्रॉब्लेम होते ते स्वामींच्या समोर सांगायचे आणि रोज म्हणायचे की तुम्ही का करत नाही, तुम्ही अशक्य ही शक्य करणाऱ्या गोष्टी अशक्य ही शक्य करताना तर माझं का ऐकत नाही आहे तुम्ही? तर मी उपवास पण भरपूर केले, मी स्वामींची जेवढी शक्य होईल तेवढी सेवा केली, पण या एकवीस दिवसाच्या पारायणामध्ये मला जी स्वामींची प्रचिती आली, जे काही माझ्या मनात प्रश्न होते ते सगळ्या प्रश्नांचं उत्तर मला स्वामींनी दिलं ह्या एकवीस दिवसाच्या पारायणामध्ये.
माझ्या मनात एकही प्रश्न असा राहिला नाही की मला हा प्रश्न किंवा हे आता स्वामींना सांगायचं आहे, विचारायचं आहे, स्वामींकडनं मला ह्याचं उत्तर हवं आहे, अशी कुठलीच गोष्ट स्वामींनी ठेवली नाही त्या त्या एकवीस दिवसात. म्हणजे माझ्या मनातील जे काही विचार होते, जे काही प्रश्न होते, जे काही प्रॉब्लेम्स होते ते स्वामींनी त्या एकवीस दिवसाच्या पारायणामध्ये सगळ्यांचं मला उत्तर दिलं. मला आता कुठलीच कुठलीच अडचण किंवा कुठलंही प्रश्न किंवा कुठलीही इच्छा अशी राहिलेली नाही की स्वामींजवळ मी मागावी. म म्हणजे स्वामीकडनं मला कुठलीच अपेक्षा नाही, फक्त सेवा म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी स्वामींकडून स्वामी स्वामींच्या करते, फक्त सेवा म्हणून, मला कुठलीही अपेक्षा नाही. पण मी ह्यापूर्वी आत्ता मी जे बोलते, आत्ता जे माझे विचार आहेत ते ह्या आधी नव्हते. मी रोज स्वामींशी भांडायचे, स्वामी असंच असं का, माझ्या बाबतीत असं का, असं तुम्ही का करता, मी एवढं तुमचं करते ना, मी कुठं कमी पडते तुमच्या सेवेमध्ये, तर मग तुम्ही माझ्याबरोबर माझ्या सेवेचं फळ मला का देत नाही आहे. तर हे एकवीस दिवसाचं पारायण केल्यावर माझे सगळे प्रश्न सुटले. तर त्यामुळे मी सांगते की आता स्वामींचं प्रकट दिन पुढच्या दहा एप्रिलला आहे, तर तुम्ही सर्वांनी स्वामींचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करावं. स्वामीचरित्र सारामृत सारामृतच्या पारायणाला कुठलेही नियम नाहीत. गुरुचरित्राच्या पारायणाला भरपूर नियम आहेत. त्या प्रकारे स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाला कुठलेही नियम नाहीत. फक्त आपण नॉनव्हेज खायचं नाही एकवीस दिवस, आणि शक्य असल्यास आपण एकवीस दिवस ब्रह्मचर्य पाळावे. जर कुणाला जमत नसेल, कुणाची काही अडचणी असतील तर त्याची काही प्रॉब्लेम नाही. स्वामींना माहिती आहे की आपण संसारात आहे. स्वामी पहिला म्हणतात आपले कर्म करा, आपले सं आपल्या संसारात आपलं जे कर्तव्य आहे ते पहिला करा, नंतर माझ्याकडे या. तर तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असेल, तुम्ही ब्रह्मचर्य वगैरे पाळणार, म्हणजे ब्रह्मचर्याचे जे काही अडचणी असतील त्याचे काहीसुद्धा नियम नाहीत या पारायणामध्ये. फक्त तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही. पण ज्या टाईमला तुम्ही बसणार पारायणाला, सकाळी सातला बसणार किंवा आठला बसणार किंवा सहाला बसणार असाल तर दुसऱ्या दिवशी त्याच टाईमला पारायणाला बसायचं आणि पूर्ण एक ते एकवीस अध्यायाचं एक पारायण त्या दिवशी पूर्ण करायचं. असे एकवीस दिवसाचं पारायण तुम्ही करा. आणि पारायण झाल्यावर स्वामी समर्थांची अकरा माळी जप हे तर तुम्ही करायलाच हवं. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा, अकरा वेळा माळ ओढायची. आणि आनंद महाराजांनी लिहिलेली स्तुती स्वामी समर्थ महाराजांची, ती स्वामी चरित्र सारामृत म्हणून स्तवन एक आहे, ते तुम्ही वाचा. ते स्वामींचं अत्यंत प्रिय असं स्तुती आहे ती.
आनंद महाराजांनी स्वामींसाठी लिहिलेली, ती पण तुम्ही वाचा. परत अकरा माळी जप करा. पारायणाला बसताना पूर्ण सगळं ते पहिल्यापासून एकवीस अध्यायापर्यंत पूर्ण ते पुस्तक संपूर्ण वाचून काढा. म्हणजे पुस्तक म्हणजे सॉरी ते ग्रंथ सारामृताचं पूर्ण एक ते एकवीस अध्याय पूर्ण करा. पारायण चालू असताना तुम्ही त्या जागेवरून उठू नका. एका बैठकीत ते पूर्ण पारायण, पूर्ण ग्रंथ संपलं पाहिजे. नंतर ग्रंथ वाचून झाल्यावर तुम्ही आरती करा स्वामींची, स्वामींना नैवेद्य दाखवा आणि दिवसभर स्वामींच्या नामस्मरणात राहा. अशा प्रकारे तुम्ही एकवीस दिवस सतत स्वामींच्या नामस्मरणात राहा. तुम्हाला किती अनुभव आणि किती प्रचिती येते आणि निस्वार्थपणे करा. स्वामींकडून कुठलीही अपेक्षा तुम्ही न ठेवता की स्वामी माझं हे करा, ते करा, ती इच्छा पूर्ण करा, ही इच्छा पूर्ण करा. स्वामींना सगळं माहिती आहे. स्वामींना काही सांगायची गरज नाही. स्वामींना सगळं आपल्या आपल्याला काय पाहिजे आणि काय नको हे स्वामींना सगळं माहिती आहे. तर निस्वार्थपणे स्वामींची जी आपण सेवा करतो त्याचंच आपल्याला फळ मिळतं. आपण जी सेवा करतो की आता अकरा माळी ओढायच्या, आता उपवास करायचं, आता हे अकरा गुरुवार करायचे किंवा आता हे हे नवस बोलायचं, अशाने स्वामी प्रसन्न होत नाहीत. आपण पूर्णपणे जेव्हा स्वामींना शरण जातो तेव्हाच स्वामी आपल्याला जवळ करतात. तो तोपर्यंत स्वामी आपली परीक्षा बघत असतात. आपण म्हणतो ना की मी एवढे उपवास केले, मी एवढी एवढी माळ ओढत होतो किंवा मी एवढ्या दिवस हे हे सारामृताचे तीन अध्याय मी रोज वाचत होतो किंवा मी हे केलं, हा नवस केला, तरी पण माझी इच्छा पूर्ण झाली नाही. का झाली नाही? तर तुम्ही पूर्णपणे स्वामींना शरण गेला नाही. ज्यावेळी तुम्ही स्वामींच्या समोर पाच मिनिटं बसाल आणि स्वामींना सांगाल की स्वामी, आजपासून मी पूर्णपणे तुम्हाला शरण आलेलो आहे. माझ्यातील अहंकार, राग, मद, मोह, मत्सर जे काही आहे मी तुमच्या चरणी अर्पण करतो. मला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही. मला जे काही तुम्ही द्याल, कुठलेही संकट, कुठलंही काही तुम्ही काही पण माझ्यासमोर वाढा, मी ते घ्यायला तयार आहे. फक्त मला स्वामी सहनशक्ती द्या आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. हे एवढंच बोलायचं स्वामींना. स्वामींना शरण येऊन मगच तुम्ही पारायण करा किंवा तुम्हाला जी कुठली सेवा करायची असेल ती सेवा करा. तर नक्की सर्वांनी पारायण करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.